Success Mission या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सी टी ई टी परीक्षेचा निकाल नुकताच लागलेला आहे. त्यामध्ये सर्व उत्तीर्ण उमेदवारांचे अभिनंदन. तसेच जे उत्तीर्ण होऊ शकले नाही त्यांनीसुद्धा निराश न होता पुढच्या सी टी ई टी आणि टी ई टी परीक्षेचा अभ्यास लगेचच सुरू करावा, म्हणजे पुढच्या सी टी ई टीमध्ये किंवा टी ई टीमध्ये तुम्हाला भरघोस मार्काने उत्तीर्ण होता येईल. आणि तसेच सर्वांनीच जे उत्तीर्ण झाले किंवा नसतील झाले तरी पण mahatait म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे teachers aptitude and intelligent test या परीक्षेचा सुद्धा अभ्यास सुरू करावा. कारण सी टी ई टी किंवा टी ई टी जरी उत्तीर्ण झालं तरी टी आय टी परीक्षेचा अभ्यास तरी टी आय टी परीक्षा देणं आवश्यक आहे. टी आय टीच्या गुणांवरच तुम्हाला शाळांमध्ये शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते. तर सध्या तरी पहिली ते आठवीसाठी सी टी ई टी compulsory आहे, म्हणजे पहिली ते पाचवीसाठी पेपर एक आवश्यक आहे, तर सहावी ते आठवीसाठी पेपर दोन उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. परंतु नववी ते बारावीसाठी सी टी ई टी किंवा टी ई टी उत्तीर्ण होणे आत्ता तरी आवश्यक नाही. त्यामुळे अभियोग्यता चाचणी जे सी टी ई टी किंवा टी ई टी उत्तीर्ण नाही ते सुद्धा टी आय टी परीक्षा देऊ शकतात. नववी ते बारावीसाठी टी आय टी परीक्षा सी टी ई टी नसेल तरी तुम्हाला देता येते. तर या परीक्षेचा अभ्यास तुम्ही आत्तापासूनच जर सुरू केला तर तुम्हाला नक्कीच यामध्ये चांगले गुण मिळू शकतात आणि गुणांवरच तुमचं नियुक्ती होणार असल्याने जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही यामध्ये केला पाहिजे. तर पूर्वी झालेली एक अभियोग्यता चाचणी वीसशे सतरा साली, त्याचे अजून शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, ती आगामी काही दिवसामध्ये पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर त्यानंतर दुसरी टी आय टी परीक्षा नक्कीच घेतली जाईल असं वाटतंय आणि त्यामार्फत नंतर शिल्लक असलेल्या जागा अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांवर भरल्या जातील. तर त्या दृष्टीने आत्तापासूनच अभ्यास करणे आवश्यक आहे. तर जी mahatait आहे म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, याचा अभ्यासक्रम किंवा पाठ्यक्रम कसा असतो ते आपण पाहूया. तर अभियोग्यता या घटकावर म्हणजे शिक्षक अभियोग्यता या घटकावर एकशे वीस प्रश्न विचारले जातात आणि <clears throat> एकशे वीस गुण असतात. म्हणजे प्रत्येकी एक गुण प्रत्येक प्रश्नाला असतो, म्हणजेच साठ टक्के जे गुण आहेत ते अभियोग्यतेला दिले आहे. म्हणजे दोनशेपैकी एकशे वीस गुण अभियोग्यतेला आहे, तर बुद्धिमत्तेला ऐंशी गुण आहेत, म्हणजे चाळीस टक्के गुण बुद्धिमत्तेला दिलेले आहे, म्हणजे दोनशेपैकी ऐंशी गुण बुद्धिमत्तेला दिलेले आहेत. तर असं दोनशे मार्काची mahatait परीक्षा घेतली जाते. तर यामध्ये कॉम्प्युटर बेस ही परीक्षा असते. तर मागच्या वेळेस ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेण्यात आली होती आणि लगेच गुणसुद्धा लगेचच कळाले होते. परंतु त्याची जी प्रक्रिया आहे, त्याची जे शिक्षक भरती प्रक्रिया जी आहे ती अजून चालू आहे, तर ती लवकरच पूर्ण व्हायची शक्यता आहे आणि त्यानंतर mahatait जी दुसरी परीक्षा होण्याची शक्यतासुद्धा आहे. आता याच्यामध्ये mahatait म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही पूर्णपणे वस्तुनिष्ठ किंवा बहुपर्यायी स्वरूपाची असते. हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असते, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काही लिहिण्याची आवश्यकता नसते. फक्त प्रश्न वाचून खालचे चार पर्याय जे आहेत, चार पर्यायापैकी एक पर्याय निवडायचा असतो. सदरील चाचणी ही मराठी, उर्दू आणि इंग्रजी भाषा माध्यमात घेतली जाते. तर याचं माध्यम जे आहे ते मराठी, उर्दू आणि इंग्रजी या तीन माध्यमामध्ये ही परीक्षा घेतली जाते. सदरील परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येते. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा ही मागच्या वेळेस घेतली गेली होती, तर पुढंसुद्धा ती अशीच घेतली जाण्याची शक्यता आहे. सर्वसाधारणपणे परीक्षेचा शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यासक्रम व गुणभार आपणास पुढीलप्रमाणे पाहता येईल. सदरील चाचणी ही एकूण दोनशे प्रश्नांची व दोनशे गुणांची असेल, म्हणजेच प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण देण्यात येईल. महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही प्रामुख्याने अभियोग्यता व बुद्धिमत्ता या दोन घटकांवर आधारित असेल. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये शेकडा साठ गुण, शेकडा साठ टक्के म्हणजेच एकशे वीस प्रश्न हे अभियोग्यता म्हणजे शिक्षक अभियोग्यता या घटकावर आधारित असतील, तर शेकडा चाळीस टक्के म्हणजे ऐंशी प्रश्न हे बुद्धिमत्ता या घटकावर आधारित असतील. तर अशा प्रकारे दोनशे गुणांची परीक्षा मागच्या वेळेस झाली होती, आता तस तशीच आता होण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता अभियोग्यतेचा पाठ्यक्रम काय आहे, तर एक साठ टक्के म्हणजे एकशे वीस गुण अभियोग्यता पाठ्यक्रम अभियोग्यता या घटकाला आहेत. तर अभियोग्यता या घटकामध्ये गणितीय क्षमता, तर्क क्षमता, वेग आणि अचूकता, इंग्रजी भाषिक क्षमता, मराठी भाषिक क्षमता, अवकाशीय क्षमता, कल आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी उपघटकांचा सर्वसाधारणपणे समावेश करण्यात येतो. तर अभियोग्यता म्हणजे शिक्षक अभियोग्यतेमध्ये शिक्षक पेशाशी संबंधित काही प्रश्न विचारले जातात, म्हणजे एकशे वीस प्रश्न आणि एकशे वीस गुण त्यासाठी आहेत. तर यावर आधारित प्रश्न विचारले जातील. तर आपल्या चॅनलमार्फत याचं नक्कीच मार्गदर्शन करण्यात येईल.
त्यानंतर बुद्धिमत्ता पाठ्यक्रम यासाठी ऐंशी गुण आहेत. म्हणजे शिक्षकाला आवश्यक असणारी बुद्धिमत्ता तपासण्यासाठी याचा याचा या घटकाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर बुद्धिमत्ता या घटकामध्ये आकलन, वर्गीकरण, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, समसंबंध, कूटप्रश्न, क्रमश्रेणी, तर्क व अनुमान इत्यादी उपघटकांचा सर्वसाधारणपणे समावेश करण्यात येतो. तर बुद्धिमत्तेशी संबंधित हे जे सर्व घटक आहेत याचा बुद्धिमत्ता या पाठ्यक्रमात समावेश होतो. तर अशी एक दोनशे प्रश्नांची आणि दोनशे गुणांची परीक्षा मागच्या वेळेस घेण्यात आली होती. यावेळेसही तीच पद्धती राहण्याची शक्यता आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच घेण्याची शक्यता आहे. आणि एकशे वीसपैकी मागच्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांना एकशे पन्नासपेक्षा जास्त गुण मिळालेले होते आणि त्यांचं सिलेक्शन लवकर झालेलं आहे. लगेचच त्यांना सरकारी किंवा अनुदानित शाळांमध्ये नोकऱ्या मिळालेल्या आहेत. त्यामुळे चांगल्या शाळांमध्ये, अनुदानित शाळांमध्ये जर नोकरी मिळवायची असेल तर आत्तापासूनच तुम्ही T I T परीक्षेचा अभ्यास सुरू करावा. आता ज्या शाळा आहेत त्यामध्ये अनुदान देण्याचा शासनाचा निर्णय झालेला आहे. तर आत्ता नुकतंच शासनाने काही निर्णय घेतलेले आहेत, त्यामध्ये विनाअनुदानित शाळांना अनुदान देण्याचे ठरलेले आहे. त्यामुळे <clears throat> आता तुम्हालासुद्धा अनुदानित शाळांमध्ये नोकरी मिळण्याचं शक्यता वाढलेली आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये शाळांचे प्रकार जे आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते की अनुदानित, शासकीय अनुदानित, त्यानंतर खाजगी अनुदानित, त्यानंतर विना अनुदानित आणि कायम विना अनुदानित असे प्रकार आपण शाळांचे पाहिले होते. त्यामध्ये विना अनुदानित शाळांना अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. म्हणजे काही निकष सरकारने ठेवले होते, त्या निकषाला जे पात्र शाळा ठरल्या होत्या किंवा ठरल्या आहेत त्यांना अनुदान देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर आता विना अनुदानित शाळांना अनुदान देण्याचे पाच टप्पे असतात. तर ते पाच टप्पे म्हणजे वीस टक्केप्रमाणे पाच टप्प्यात शंभर टक्के अनुदान दिले जाते. तर सर्वात आधी जे विनाअनुदानित शाळा असतात त्यांना जे शासनाने ठरवलेले निकष पूर्ण केले की त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वीस टक्के अनुदान दिले जाते. त्यानंतर मग पुढच्या वर्षी चाळीस टक्के, त्यानंतर साठ टक्के आणि ऐंशी टक्के आणि शंभर टक्के असं पाच टप्प्यामध्ये शंभर टक्के अनुदान दिले जाते. त्यानंतर शाळा पूर्णपणे अनुदानित होत असते.
आता महाराष्ट्राने अनेक अनेक अनुदानित विनाअनुदानित शाळांना अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर त्या आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर तुम्ही हा निर्णय पाहू शकता. तर अनेक शाळांना तिथं अनुदान देण्याचा निर्णय झालेला आहे. ज्यांना शून्य टक्के अनुदान होतं त्यांना वीस टक्के अनुदान आणि ज्यांना वीस टक्के अनुदान होतं त्यांना चाळीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय घेत घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये प्राथमिक ते उच्च माध्यमिक शाळांचा समावेश आहे, म्हणजे पहिली ते बारावीच्या शाळांचा यामध्ये समावेश आहे. तर आता जरी पहिली ते आठवीसाठी सी टी ई टी किंवा टी ई टी परीक्षा होणे आवश्यक आहे, परंतु नववी ते बारावीसाठी सी टी ई टी किंवा टी ई टी उत्तीर्ण नसेल तरी चालते, परंतु त्याच्या जागा जरा कमी असतात. प्राथमिक आणि उच्च प्राथमिक आठवीपर्यंतच्या जागा जास्त असतात, त्यामुळे C T E T T E T उत्तीर्ण होणे फार आवश्यक आहे. आणि नववी ते बारावीसाठी मात्र टी I T परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तर या व्हिडिओमधून टी I T परीक्षेचा आणि अनुदान पद्धतीचं तुम्हाला माहिती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या चॅनलमार्फत टी I T परीक्षेचा तयारीसाठी नक्कीच चांगले मार्गदर्शन केले जाईल आणि प्रत्येक मुद्द्याचा अभ्यास तिथं आपण या चॅनलमार्फत करून घेणार आहोत. तर आपल्या Success Mission या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.